मुरब्बी राजकारणी, मुरब्बी राजकारण्याची फौज, सिटीझन सोल्जरांची फौज, दोनशे अठ्ठ्याऐंशी हे मुरब्बी सिटीझन सोल्जर, राजकारणात सिटीझन सोल्जर आपापल्या मतदारसंघामध्ये कार्यरत आहेत, जोमात कार्यरत आहेत. कोणीही महायुती, महाआघाडी, तिसरी ज्या ज्या कोणी पक्ष संघटना असतील त्यांनी सैनिक समाज पार्टीसह किसान कामगार पक्ष आणि हिंदुस्तान जनता पक्षांच्या युतीशी टक्कर देण्याचं स्वप्न सुद्धा पाहू नका. कृपया तुमच्या हितासाठी या वादळाला कोणीही रोखू शकणार नाही. हे वादळ सैनिक समाज पार्टीने निर्माण केलेलं वादळ झंझावात आहे, झंझावात आहे. आणि या वादळाचं वेग एवढा तीक्ष्ण आहे, सुनामी लाटेसारखा वेग आहे. त्यामुळे दोनशे अठ्ठ्याऐंशी सरदार, दोनशे अठ्ठ्याऐंशी शिवभक्त, दोनशे अठ्ठ्याऐंशी गणपती बाप्पा मोरया भक्त हे कामाला लागले आहेत. आणि ही लढाई जी समोर आलेली आहे, दोन तीन महिन्यामध्ये आलेली आहे, विधानसभेच्या निवडणुकीची आलेली आहे, ती जॉईंटली सैनिक समाज पार्टीचे जिंकणार आहे म्हणजे जिंकणारच आहे. म्हणून आमची चॅलेंज आहे, जे कोणी स्वतःला सैनिक समाज पार्टीच्या या झंझावाताला विरोध करू इच्छित असतील, टक्कर देऊ इच्छित असतील, त्यांना सबुरीचा सल्ला आहे, वाघाचे दात मोजण्याचा प्रयत्न करू नका, कृपया नका करू, तुमच्या हितासाठी आहे. कारण सैनिक समाज पार्टीने जे दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार निवडलेले आहेत ते मुरब्बी आहेत, राजकारणी आहेत, धैर्यवान आहेत, सिटीझन सोल्जर आहेत आणि त्यांचा जो ध्येय आणि उद्देश आहे एकमेव आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य हे सत्याच्या मार्गाने आणायचं आहे. आत्ताच्या निवडणुकीच्या पद्धतीने, प्रचाराच्या पद्धतीने आणायचं नाही. ही नक्की झालेली आणि ही डिस्कवरी ऑफ प्रोसिजर आहे, डिस्कवर शोध लागलेली प्रोसिजर आहे. सैनिक समाज पार्टी दौरे करत नाही, सभा घेत नाही, कोणाला भेटायला जात नाही, तरी पण तुमच्या आधी थेट प्रत्येक व्यक्तीच्या घरामध्ये सकाळी सकाळी नमस्कार करायला आणि चहा प्यायला पोहोचत असते. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने ह्या जो ऑनलाईन प्रचाराची मोहीम केली आहे त्याला काही तुकाराम डफळसारखे आणि आमचे डॉक्टर दरेकरसारखे ऑफलाईन पण त्याला जोर देत आहेत. त्यामुळे सैनिक समाज पार्टी ही मुरब्बी राजकारण्यांची फौज आहे, सिटीजन सोल्जरची फौज आहे आणि ही फौज या महाराष्ट्रातला विजय, महाराष्ट्र जिंकण्याचा विजय नक्की साजरा करणार आहे आणि कालपासून त्याची सुरुवात झालेली आहे. गणपती बाप्पा मोरया यांनी त्यांना आशीर्वाद दिले आहेत, कारण सत्याचा वाली परमेश्वर असतो आणि परमेश्वर ही अतिशय शक्तिशाली ताकद असते आणि ह्या परमेश्वराने ग सैनिक समाज पार्टीच्या प्रचाराला वेग आणलेला आहे आणि दिशा दिलेली आहे आणि निश्चित यश येण्याची खात्री दिलेली आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं हे वादळ महाराष्ट्रामध्ये घरोघरी पोहोचलेलं आहे. जो कोणी भेटतो तो सैनिक समाज पार्टीचं नाव ऐकून आहे असं सांगतो. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचा हा मोहीम, युद्धाची मोहीम एकदम वेगात सुरू झालेली आहे आणि कोणत्याही प्रसंगाला ही मोहीम यशस्वी करणार आहे. त्यामुळे कोणीही ही मोहीम एक युगपुरुषांच्या नावाने आहे, युगपुरुषांना आदर्श मानून आहे. मग छत्रपती शिवाजी महाराज, लालबहादूर शास्त्री, महात्मा गांधी, A P J Abdul Kalam अशा अनेक महापुरुषांच्या आदर्शावर चालणारी ही सैनिक समाज पार्टीची आयडिओलॉजी आहे, विचारधारा आहे. म्हणून हिला अपयश येण्याचं अजिबात शंका नाही. यश, यश आणि यश, विजय, विजय, विजय रथ सुरू झालेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेने या सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला मान्यता दिली आहे. म्हणून तेरा करोड जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टी आणि तिसऱ्या आघाडीचा विजय असो.